Audio Jungle. Audio Jungle.
वीरशैव लिंगायत सन्मान यात्रा राष्ट्रसंतांचे भक्तिस्थळ ते महात्मा बसवेश्वरांच्या शक्तिस्थळापर्यंत निघणार. समाजातील प्रतिष्ठित समाजसेवक, डॉक्टर, विचारवंतांचा सन्मान करण्यासाठी यात्रेचे आयोजन करण्यात आले असून राष्ट्रसंतांची कर्मभूमी असलेल्या भक्तिस्थळापासून ते महात्मा बसवेश्वरांच्या कर्मभूमी असलेल्या शक्तिस्थळा मंगळवेढापर्यंत ही सन्मान यात्रा जाणार आहे. दिनांक पाच सप्टेंबर रोज गुरुवारी दुपारी तीन वाजता या यात्रेचा आरंभ राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांची संजीवन समाधी असलेल्या भक्तिस्थळावरून आरंभ होणार असून ही यात्रा अहमदपूर, चाकूर, लातूर, निलंगा, औसा, तुळजापूर, सोलापूर, जत, कवठे महांकाळ, कोल्हापूर, सांगली, पुणे, नगर, बारामती, पंढरपूर मार्गे मंगळवेढा येथे दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी समाप्त होणार आहे.
समाजातील ज्या उपजाती पोटजाती आहेत त्यामधील भरीव काम करणाऱ्या, विशेष काम करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करणे या विषयासाठी जी वीरशैव लिंगायत सन्मान यात्रा त्यांनी काढलेली आहे
या सन्मान यात्रेचा शुभारंभ राष्ट्रसंतांचे उत्तराधिकारी राजेश गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या व आचार्य गुरुराज स्वामी महाराजांच्या शुभ हस्ते होणार असून यात्रेचे नेतृत्व खासदार डॉक्टर अजित गोपछडे करणार असून यात्रेत सहभागी व्हावे असे आवाहन साम महाजन, शिवानंद हेंगणे, राजकुमार मजगे, बालाजी पाटील चाकूरकर, प्रताप पाटील, ओमभाऊ पुणे, शिवकुमार उटगे, राजकुमार कल्याणे, निखिल कासनाळे, प्रशांत बिबराळे, शंकर भुरे पाटील, संभाजी पाटील चाकूरकर, रवी महाजन, ओंकार पुणे, संदीप चौधरी, गणेश शेटकार, अनिल कासनाळे, राजकुमार कल्याणी, प्राचार्य विश्वंभर स्वामी यांनी केले आहे.
ती भक्तीस्थळ ते शक्तीस्थळ या रूपाने काढलेली आहे. ज्या ठिकाणी ह्या युगातील सर्व जाती भेद विसरून सर्वांना एकत्रित येऊन काम करण्याचा सल्ला ज्यांनी दिला, शिक्षण ज्यांनी दिलं, असे डॉक्टर पेशातील डॉक्टरी सोडून देऊन समाजकारण करणारे आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान वसुंधरा रत्न राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज ज्यांनी आपली कर्मभूमी म्हणून निर्माण केलेली आहे ती भक्तिस्थळ, तेथून ही यात्रा काढून त्यांनी शक्तिस्थळ म्हणजे आपल्या भारताचं सर्वात पहिलं अनुभव मंडपाच्या नावाखाली जी लोकशाही निर्माण केली अशा बसवेश्वर महाराजांच्या त्या अनुभव मंडपामध्ये याची सांगता करणार आहे. त्या ठिकाणी आपल्या ह्या यात्रेच्या निमित्तानं ज्या काही समस्या, ज्या काही लोक समाजाच्या अडचणी मिळाल्या ह्या सर्व संकलित करून महाराष्ट्र सरकारपर्यंत पोहोचण्याचं काम ते करणार आहेत. ते देवेंद्रजी फडणवीस तिथं येऊन त्या सर्व समस्या जाणून घेतील आणि त्याच्यावर निरासन करण्याचं काम करतील. ह्या यात्रेची सुरुवात अहमदपूर शहरातून होत आहे आणि त्याच्या प्रसिद्धीसाठी म्हणून जे आपण इथं आमच्या विनंतीला मान देऊन आलात तर मी तुम्हा सर्वांचं इथे स्वागतही करतो.